नमस्कार, मी abhishek kherde, abhishek kherde हवामान, शेती आणि तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागे अंदाज दिलेला होता की जून महिन्यामध्ये सुरुवातीला प्रचंड असा म्हणजे साधारण 13 ते 12 दिवसाचा आपला खंड बघायला मिळत आहे, तर ते खरं होताना दिसत आहे. तर त्या विषयावर आपण आज एक व्हिडिओ टाकतोय, तो तुम्ही संपूर्ण बघा. काय झालं शेतकरी मित्रांनो, जसं की आपण 18 तारखेला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर काही अंदाज दिलेले होते, जसे की विदर्भ ग्रुपसाठी आपण वेगळ्या तारखा दिलेल्या होत्या पेरणी संदर्भात, आणि त्या वास्तविक पाहता पेरणी संदर्भात नसून नेमका पेरणी लायक पाऊस कधीपासून सुरू होणार याबद्दल आपणास सांगण्यात आले होते. तसेच मराठवाड्यासाठी वेगळ्या तारखा दिलेल्या होत्या, उत्तर महाराष्ट्रासाठी वेगळ्या दिलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, ठीक आता जसजसं चित्र क्लिअर होत आहे तसतसं आपणास कळेलच की नेमकं त्या ज्या मी 18 मेला ज्या तारीख दिलेल्या होत्या त्या त्याचप्रमाणे घडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय मी, विदर्भात 13 तारखेपासून पावसाचं चांगलं वातावरण दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी वातावरण हे उशिरा होईल, कारण की पर्जन्य छायेच्या प्रदेशात तसाही पाऊस उशिरा येतो आणि साधारण 21 जूनपासून आपणास चांगला पाऊस हा दिसेल. तर राहिली गोष्ट आपल्या उत्तर महाराष्ट्रासाठी, तर उत्तर महाराष्ट्रासाठी 17 जूनपासून पाऊस हा चांगला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील. आणि बरेच जण काय करताय की सांगताय की हा जो पाऊस आहे तो मान्सून पूर्व पाऊस वगैरे नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस हा अवकाळीमध्येच गणला जातो आणि हा पाऊस मान्सून पूर्व पाऊसमध्येच गणला जातो. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस मान्सूनचा नाही आहे. सध्या जो सुरू आहे तो पाऊस मान्सून पूर्व पाऊस म्हणून गणला जातो. तर सध्याचं जे वातावरण आहे आपण बघू शकता स्क्रीनवर. आजचं जे वातावरण आहे ते मुंबई, कोकण किनारपट्टी, तसेच पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग या भागामध्ये हे वातावरण आज जोरदार असं बघावयास मिळत आहे. तर याची जी झड आहे ती साधारण आपल्या राज्यामध्ये पॅचेसमध्ये ढग आपणास भरपूर ठिकाणी दिसणार आहेत. तर विदर्भात याचं काही एवढं विशेष फरक पडणार नाही आहे. पण जर आपण बघितलं तर इकडे संभाजीनगर, जालना, परभणी तसेच नांदेडच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम थोड्या वेळासाठी पाऊस होऊ शकतो. फक्त काळजी करण्याचं जे वातावरण आहे ते मुंबई, कोकण किनारपट्टी, गोवा तसेच नाशिक, सांगली, सातारा, पुणे, नगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी हे काळजी करण्याचं वातावरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी मागे पण सांगितलं आणि आता पुन्हा सांगतोय की हा जो पाऊस आहे तो जास्तीत जास्त 29 मे पर्यंतच आपणास दिसत आहे. 2 तारखेपासनं राज्यामध्ये संपूर्ण पाऊस हा कमी होतोय. 2 तारखेच्या नंतर 6-7 तारखेपर्यंत फक्त मुंबई आणि या जो किनारपट्टीचा जो भाग आहे या भागामध्येच पाऊस सुरू राहील. इकडे इतरत्र कुठेही पाऊस सुरू राहणार नाही. आणि जर समजा एखाद्या ठिकाणी जर पडला तर तो स्थानिक स्वरूपात पडणार. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की मी दैनिक तरुण भारतमध्ये जी मागील बुधवारी जी मुलाखत दिली होती त्यामध्ये सांगितलंय की विदर्भामध्ये 6-7 तारखेला बंगालची जी दुसरी शाखा असते, मान्सूनची जी दुसरी शाखा असते बंगालच्या उपसागरावरून, त्याद्वारे तो एंटर करताना दिसत आहे. साधारण 7 तारखेला विदर्भाकडनं मान्सूनचा प्रवेश होताना दिसतोय. तर या 7 तारखेला काय होतंय की वातावरण बदलताना दिसत आहे, तर ते आता आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघत आहात ही साधारण 1 जूनची परिस्थिती आपल्या समोर दिसत आहे. तर जसं की मी आता अगोदर सांगितलं आहे की फक्त या भागापुरताच पाऊस आपणास दिसत आहे. तर सेम तसंच वातावरण दिसत आहे. 1 तारखेपासून टोटली राज्यामध्ये कुठेही पावसाचं वातावरण आपणास दिसणार नाही. 1 तारखेनंतर साधारण 13 दिवस पकडा तुम्ही, 13 दिवस आपल्या शेतकरी बांधवांना मशागतीसाठी वेळ मिळणार आहे. झाला प्रश्न जर विदर्भाचा जर प्रश्न जर पडला असेल तर विदर्भामध्ये 7 तारखेपासून पावसाचं वातावरण तयार होताना दिसत आहे. कारण की दुसरी बंगालची जी दुसरी शाखा आहे मान्सूनची, त्याद्वारे विदर्भामध्ये मान्सून येताना दिसतोय. तर साधारण 1 ते 7 आपण पकडूया, 1 ते 7 दिवस आपणास शेतीचे कामे करण्यास मिळणार आहे. तर त्या नुसार आपण नियोजन करावे. तर आपण ही जी बघत आहे ती 1 तारखेची इमेज आहे. 1 तारखेमध्ये राज्यामधील बहुतांश पावसाचं वातावरण जाताना दिसत आहे. फक्त नाशिक नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि मुंबई आणि कोकण किनारपट्टी भागापुरता आपणास दिसत आहे. तर जसं की मी सांगत आहे की 7 तारखेपासून पावसाचं वातावरण थोडं वातावरण वाढताना दिसत आहे. तर ठीक एक्झॅक्ट आपल्याच विदर्भाकडनं जी दुसरी शाखा आहे त्या द्वारे मान्सूनचं आगमन आपणास होताना दिसत आहे. तर विदर्भामध्ये 7 तारखेला जवळपास पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जास्त दिसत आहे. तसेच नांदेड, हिंगोली आणि लातूरचा काही भाग, बीडचा पूर्व भाग या भागामध्ये, संभाजीनगरचा मध्यम पूर्व भाग, तसेच जळगाव जिल्हा आणि नाशिकचा मालेगाव वगैरे या परिसरामध्ये 7 तारखेला पावसाचं वातावरण आपणास दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पर्जन्य छायेचा जो प्रदेश असतो या प्रदेशामध्ये साधारण मी जी 21 तारीख दिली होती तोपर्यंत कोणीही ज्यांचे कोरडवाहू शेती आहे त्यांनी पेरणी करू नये. कोणी काहीही सांगितलं तरी चालेल, पण आपण ही या भागातील शेतकऱ्यांनी जी काय होतंय की या भागातील शेतकऱ्यांना पाऊस हा जून महिन्यामध्ये फार कमी पडणार आहे, हे मी अगोदरही सांगितलं आहे व्हॉट्सअप ग्रुपवर आणि आताही सांगतोय. काही जण, बरेच जण सांगतायत की याला लागूनच मान्सूनचा पाऊस वगैरे येतोय, तर त्यांना समोरचं काही बघता येत नाही, ते फार म्हणजे असे फेकाफाकीचे अंदाज देतात. कारण की त्यांच्यानुसार काय होतं की त्यांना लाईक आणि व्ह्यूज हे मिळण्यासाठी ते अंदाज देतात. पण आपलं शेतकरी मित्रांनो तसं काम नाही आहे. आपण अंदाज मोजके देतो आणि परफेक्ट देतो. आजपर्यंत आपला एकही अंदाज चुकलेला नाही आणि भविष्यात पण चुकणार नाही हे मला ठाऊक आहे. तर आपण बघू शकता 7 तारखेची इमेज, 7 तारखेला पूर्व विदर्भाकडनं पावसाचं वातावरण तयार होताना दिसत आहे.
तर आपण बघू शकता 10 जूनचा अंदाज. तर 10 जूनपर्यंत साधारण नांदेड आणि हिंगोली, लातूरचा बराचसा भाग, संभाजीनगरचा बराचसा भाग, जळगावचा बराचसा भाग हा कव्हर करताना आपणास दिसतोय. तर हा जो पाऊस आहे तो खऱ्या अर्थाने मान्सूनचा पाऊस राहील. सध्या जो पाऊस पडतोय तो पूर्णतः मान्सून पूर्व पाऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की आपण आता यापुढे एक आपले स्क्रीनशॉट आपणास दाखवणार आहे की नेमकं आपण हा अंदाज कधीपासून दिलेला आहे आणि तो प्रत्यक्षात कसा ठरत आहे. तर साधारण 12 मेला जो मी अंदाज दिलेला होता की राज्यामध्ये 24 ते 27 दरम्यान हा जो आपला भाग आहे, नगर, पुणे, नाशिक जिल्हा, मुंबई किनारपट्टी, तसेच इकडे आपला दक्षिण मराठवाड्याचा भाग, या भागामध्ये तुफान असा पाऊस होणार आहे आणि तो खूप नुकसानकारक पाऊस होणार आहे. तर पुढे मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये आपणास दिसणार आहे की काल नेमका सोलापूर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये खूप भयंकर नुकसानकारक असा पाऊस पडला. खूप साऱ्या नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त हे वातावरण जे आहे ते 29 पर्यंत आपणास बघायला मिळेल. 2 तारखेपर्यंत नाशिक, नगर, पुणे तसेच कोकण किनारपट्टी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणास बघायला मिळेल. बाकी संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा नसणार आहे आणि आपणास जी शेती करण्यासाठी भरपूर असा वेळ मिळणार आहे. त्यामुळं पेरणीची घाई करू नका, कारण की कसं आहे मित्रांनो, काही अंदाजक लाईक्स आणि व्ह्यूजच्या हव्यासापोटी अंदाज तर देऊन देतात, पण नुकसान मात्र त्यामध्ये फक्त शेतकऱ्यांचंच होतं आणि ते मी होऊ देणार नाही. तर माझी एक कळकळीची विनंती आहे शेतकरी मित्रांनो की मी ज्या तारखा दिलेल्या आहे त्या तारखेपर्यंत कोणीही कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. ज्यांच्याकडे पाण्याची मुबलक सोय आहे ते बिनधास्त करू शकता, त्यांचा काही यामध्ये विषय येत नाही. पण जे वरच्या पावसावर अवलंबून आहे त्यांनी ज्या आपण ग्रुपवर ज्या सर्क्युलेट केलेल्या होत्या, प्रत्येक जिल्हा वाईज ज्या तारीख दिलेल्या होत्या त्या तारखेनुसारच शेतीचं नियोजन करावं. तर शेतकरी मित्रांनो, जसं की मी बरेच दिवसापासून सांगतोय की मान्सून हा जून महिन्यामध्ये ब्रेक घेणार आहे. तर ठीक त्यानुसार काल आपले जे अक्षय देवरस आहेत, जे युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटनमध्ये जवळपास रिसर्च सायंटिस्ट म्हणून काम करतात National Centre for Atmospheric Science Reading UKमध्ये. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ठीक काल त्यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यांच्यानुसार आपणास मी एक थोडक्यात सांगतोय की त्यांच्या म्हणण्यानुसार प्रोग्रेशन फेज मे पॉज, म्हणजे मान्सूनचा जो सध्या जो प्रवास आहे तो जूनमध्ये थांबणार आहे. तर याच्यामध्ये नेमकं त्यांनी काय सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो की high pressure region is forming over western Russia and it will tweak weather patterns in such a way that a lot of dry air from arid regions such as Afghanistan and Pakistan will get pumped toward the Arabian Sea and India and blocking the monsoon progression, said Deoras. तर यांच्या म्हणण्यानुसार काय होतं की एक हाय प्रेशर रिजन जे बनलेलं आहे रशियाकडे वेस्टर्न रशिया म्हणजे पश्चिम रशियाकडे जे एक हाय प्रेशर जे रिजन बनलेलं आहे, याच्यामुळं काय होतं आहे की हा जो आपला जो पर्जन्य जो पॅटर्न आहे तो असा प्रकारे बदलत आहे की कोरडे वारे भरपूर हे वाहणार आहेत अफगाणिस्तानकडनं आणि पाकिस्तानकडनं. त्याच्यामुळं काय होतं आहे की आपला जो अरेबियन सी आहे म्हणजे अरबी समुद्र आहे भारतामधील, यामध्ये तो मान्सूनला एक प्रकारे अडथळा निर्माण करणार आहे असे हे अक्षय देवरस सांगताय. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या अंदाजावर विश्वास ठेवू शकता की जे मोठे मोठे सायंटिस्ट आहे ते सुद्धा आता या गोष्टीला दुजोरा देऊ लागले की जूनमध्ये मान्सून हा खोळंबणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा संपूर्ण व्हिडिओ हा नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. तर आपण त्या अगोदर थोडं काही जुने जे अंदाज दिलेले होते त्यावर एक निरीक्षण म्हणून बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवर बघत आहात, साधारण 12 मेला मी अंदाज दिलेला होता की 24 ते 27 मेला नाशिक नगर, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा खूप नुकसानकारक पाऊस दिसतोय कमी दाबाच्या प्रभावामुळे. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण बघितलं की राज्यामध्ये सोलापूर, नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यामध्ये तुफान असा पाऊस झालेला आहे, प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे, नदी नाले वाहू लागलेले आहे. तर राहिला प्रश्न मान्सून अगोदर येण्याचा, तर काही जण क्रेडिट घेण्याच्या मागे लागलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, मी यांच्याही अगोदर 9 महिन्या अगोदरचा अंदाज दिलेला होता की जून महिन्यामध्ये पाऊस हा जो आहे तो लवकर येणार आहे आणि मे महिन्यामध्ये राज्यात अवकाळी येत राहतील असं सुद्धा नमूद केलेलं आहे. पुढील वर्ष हे ला निनाचे असणार 100%, यावर्षीपेक्षा चांगला पाऊस हा लवकरच येणार जूनमध्ये. तर आपण बघू शकता साधारण हा 9 महिन्या अगोदरचा अंदाज दिलेला आहे यूट्यूबवर पोस्टमध्ये. आणि या काही शेतकरी मित्रांच्या आपल्यासाठी काही त्यांच्या मनातून त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत, ते आपण बघू शकता स्क्रीनवर. पण काय होतं शेतकरी मित्रांनो, एखादा व्यक्ती जर कोणासाठी काही चांगलं करत असेल तर त्याला विरोध हा होणारच. तर या 2-3 दिवसामध्ये काही जण माझी नाहक बदनामी करताय की यांनी पैसे वगैरे मागितले, तर मी स्वतःहून कुणालाही पैसे मागितलेले नाही आहे. शेतकरी मित्रांनी मला जे सॉफ्टवेअरसाठी जे वार्षिक जे फी असते त्यासाठी काही आधार म्हणून थोडीफार त्यांनी मदत केलेली आहे आणि हे मी तुम्हाला पण सांगतोय. पण काही जण नाहक माझी बदनामी करते, तर त्यांच्याकडेच आपण दुर्लक्ष केलेले बरे. हा कालचा पाऊस आहे, पुणे सोलापूर भिगवणजवळील तुफान असा पाऊस झालेला आहे. बऱ्याच जणांच्या कार वगैरे पण बुडालेल्या आहे पावसामध्ये.
तर हा आपण यावर्षी थोडा मान्सूनबद्दल आपणास सांगितलेले होते की यावर्षीसुद्धा मागे सांगितल्याप्रमाणे पावसाळा चांगला राहील, जो जून महिन्यात बऱ्यापैकी सुरुवात करेल. आणि जे अवर्षणग्रस्त भाग आहेत, जे पश्चिम पर्जन्यछायामध्ये जे प्रदेश येतात त्या प्रदेशांना नेहमी पाऊस हा कमी होत असतो, पण यावर्षी चित्र बदलताना दिसेल आपणास. या वर्षी त्या भागामध्ये चांगला पाऊस होईल आणि तो आता मान्सूनपूर्व पाऊस म्हणून सुद्धा या भागामध्ये जोरदार असा पडलेला आहे. नाशिकमध्ये सिन्नर वगैरे मालेगाव या परिसरामध्ये झालं, तसंच संभाजीनगरमधील वैजापूर, कन्नड या परिसरामध्ये चांगला पाऊस हा पडलेला आहे आणि समोर पण पडणार आहे. तर जुलै महिन्याचं पण आपण अंदाज दिलेला होता, सरासरी मोडणार ऑगस्टमध्ये 17 ते 28 दरम्यान खंडाची परिस्थिती राहील. तर ते खंड जे आहे ते संभाजीनगर, जालना या भागामध्ये जाणवेल. सप्टेंबरमध्ये उणीव भरून निघेल आणि ऑक्टोबरच्या 17 तारखेला मान्सून परतीचा प्रवास पकडेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक मी नमूद केलेलं होतं की बाकी सर्व बघता यावर्षी पावसाळा चांगला राहील आणि सुरुवातला चक्रीवादळाचा फारसा प्रभाव नसण्याची दाट शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सध्याची कंडिशन जर बघत आहात तर कुठल्याही राज्यामध्ये चक्रीवादळ हे बनलेले नाही आहे, फक्त कमी दाब बनलेला आहे आणि कमी दाबाचा प्रभाव जो आहे तो डीप डिप्रेशनमध्ये सध्या जाताना आपणास दिसत आहे. तर हा जो आपले हे जे आपले काही स्क्रीनशॉट आहेत ते शेतकरी मित्रांनो आपणास पुरावा म्हणून देत आहे, पण तसं बघितलं तर आपणास याची गरज नाही, कारण की माझ्या कमेंटच आपणास उत्तर देतील शेतकरी मित्रांच्या. शेतकरी मित्रांनो, निसर्गाने आपणास काही मान्सूनचे सूचक म्हणून दाखवलेलं आहे. बरेचसे प्राणी किंवा पक्षी आपणास मान्सूनच्या कालावधीमध्येच दिसतात. तर ठीक काल हा आपला जो एक लाल कलरची गोगलगाय, आमच्या भागामध्ये याला गोगलगाय पण म्हणतात, तर हे मान्सूनचं सूचक असतं की जसं मान्सूनचं आगमन होतं तसंच हा कीटक आपणास जमिनीवर दिसतोय. तसेच पावशा पक्षी पण बरेच दिवसापासनं ओरडतोय. साधारण 20 ते 22 दिवसा अगोदरच त्यांनी पेरतेवा पेरतेवा ओरडायला सुरुवात केलेली आहे. तर काही जणांना हा म्हणजे नाही पटत, पण कुठेतरी निसर्गसुद्धा आपणास एक संकेत देत असतो की मी आहे. धन्यवाद. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर जरूर करा.